डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिसरातील नागरिकांना अनेक दिवसांपासून कमी दाबाने पाणीपुरवठा होण्याचा त्रास सहन करावा लागत होता. या समस्येवर तोडगा निघावा यासाठी नागरिकांनी नवीन पाईपलाईन टाकण्याची मागणी केली होती. नागरिकांच्या या मागणीला अखेर प्रतिसाद मिळाला असून पाणीपुरवठा सुधारण्यासाठी नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू झाले आहे. या भागातील नागरिकांच्या तक्रारीनंतर विटा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी स्वतः या परिसराला भेट देऊन पाणीपुरवठा व्यवस्थेची पाहणी केली होती. त्यांनी संबंधित विभागाशी सातत्याने पाठपुरावा करून या कामाला गती मिळवून दिली आहे. सध्या या भागात पाईपलाईन टाकण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून लवकरच नागरिकांना नियमित आणि पुरेसा पाणीपुरवठा मिळणार आहे. परिसरातील नागरिकांनी या कामाबद्दल वैभव पाटील यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. अनेकांनी त्यांना फोन करून आमच्या समस्येला प्रतिसाद देत त्वरित काम सुरू केल्याबद्दल धन्यवाद असेही सांगितले आहे. याबद्दल वैभव पाटील म्हणाले, जनतेच्या अडचणींना त्वरित प्रतिसाद देणे हे माझं ध्येय आहे. जनतेचे साथ, विकासाचा विश्वास. म्हणून विटा शहरातील प्रत्येक नागरिकाला मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असेही ते यावेळी म्हणाले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.